आधीच घंटागाडीबाबत नागरिकांच्या तक्रारी वाढलेल्या असताना आणि नियमानुसार पगार नसल्यानं आणि तो वेळेवर मिळत नसल्यानं ड्रायव्हर आणि लेबर यांनी कामबंदचा इशारा दिला आहे. यामुळे कचऱ्याची समस्या भेडसावण्याची शक्यता आहे.
घंटागाड्यांचं कितीही नियोजन असलं तरी नागरिकांच्या तक्रारी असतातच. अगदी गावठाण भागात देखील कचरा वेळेवर उचलला जात नसल्याचा अनुभव येतो. आता यामध्ये भर पडणार आहे, कारण घंटागाडी कामगारांनी काम बंदचा इशारा दिला आहे. पगार नियमानुसार मिळत नाही, तो वेळेवर मिळत नाही, कोणत्याही सोयीसुविधा नाहीत अशी तक्रार करत ही मंडळी पालिकेत एकत्रित आली. पगारात सुधारणा झाली नाही आणि मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शनिवारपासून काम बंदचा इशारा घंटागाडीवरील कामगार आणि वाहन चालकांनी दिला.
पगार गेल्या वेळा बंद केलं सर, पगार बोलतो म्हणलं आम्हाला, पगार बोलतो म्हणून काय म्हणलं, दोन वाजतापर्यंत सुपरवायझरला कळवतो म्हणलं. आजपर्यंत अजून पगाराचं बोललं नाही. अजून पगार गेल्या वेळा आम्हाला गेल्या महिन्यात तेवढाच दिला आहे, जेव्हा आता दिला तेवढाच पगार दिला आहे, आता परत तेच पगार दिला आहे, त्याच्यामुळे आम्ही बंद केलेलं आहे. उद्यापासून जर पगार आम्हाला जे बाकी थकबाकी राहिला पगार नाही दिला तर उद्यापासून नॉनस्टॉप बंद करणार आम्ही.
होत नाही पेमेंट वगैरे. आता क- खेपा केलो आम्ही दोन दोन.
हां.
मग आता बघायचं आज झालं तर नाही तर उद्या संप ठेवणार आम्ही सगळे. आणि आम्हाला दिवसाला ड्रायव्हरला किती पेमेंट आहे आणि लेबरला किती पेमेंट आहे हेच माहीत नाही, असा विषय.
हां.
विचारलं तर आज बोलतो उद्या बोलतो म्हणून दिवसच घालतो.
हां, टालवाटोलवी करते.
झालं बंद आहे दवाखान्यामुळे, ते दोन तीन पोरं पडले, त्यांचा हाल होत आहे दवाखाना. मूळ पगार माहीतच नाही, कोणी सांगितलंच नाही आपल्याला.
आम्हाला तेच माहीत नाही मेन मुद्दा.
सांगितलं नाही आजपर्यंत पगाराचं काही.
हां.
आपल्याला पगारच माहीत नाही. हातात कधी सहा हजार येते, कधी सात हजार येत आहे,
हां.
पाच हजार येत आहे
कधी पाच हजार येत आहे. आम्हाला दर महिन्याला पगार तीन तीन चार चार हजार कमी आले.
गेल्या महिन्यात पगार कम दिला, या महिन्यात पगार कम आलाय, त्याच्यामुळे आम्ही आलो ते तक्रारीसाठी.
विचारले तर कोण सांगत नाही. सहा हजार सात हजार म्हणाले तेवढे पगार टाकतात.
हां.
हां, पगाराचं किती पगार आहे अजून सुद्धा माहिती नाही. किमान वेतन आहे मध्ये किमान वेतनचा उल्लेख सुद्धा नाही आमच्याकडे. आहे ती किमान दोनशेने पगार केले आणि केलेत, नाहीच काय बोलायला.
आणि
पी एफचा मेसेज नाही, पी एफ अकाउंटला दाखवत नाही.
हां.
किमान वेतनचा विषयच नाही इथं. आहे ती पगार दोनशेने पगार टाकल्याने.
पालिकेचे आयुक्त ओंबासे साहेब यांना सोलापूर महानगरपालिकेतील कंत्राटी कामगारांच्या संबंधानं, उदाहरणार्थ उद्यान विभागातील जे कंत्राटी कामगार आहेत या कामगारांच्या पगारातून जी रक्कम घेतली जाते त्यांना किमान वेतन दराप्रमाणे त्यांचा पगार काढला जातो, परंतु किमान वेतन दराप्रमाणे पगार न देता साडेआठ हजार रुपये प्रत्येकाला टिकवले जातात. वास्तविक पाहता किमान वेतन दराप्रमाणे चौदा हजार, तेरा हजार, साडेतेरा हजार एवढा पगार असतो, परंतु हा बँकेमध्ये पासबुक घेऊन क कर्मचाऱ्याला यायला सांगतो आणि त्यानंतर ते पैसे काढल्यानंतर पैसे आणि पासबुक पुन्हा कंत्राटदार घेतो आणि त्यामुळं दिलेल्या पैशातून फक्त साडेआठ हजार रुपये प्रत्येक कामगाराला देतो आणि पुन्हा पासबुक बँकेचं स्वतःकडे ठेवून घेतो. या पद्धतीनं कामगारांच्या आर्थिक शोषण गेली अनेक वर्षापासून चाललेलं आहे.
किमान वेतनाचा शब्द दिला, त्यानुसार वेतन मिळत नाही. पगाराचा कुठला थांगपत्ता नसतो. कोणीही समाधानकारक उत्तर देत नाही. शेवटी आम्हाला कोणी वाली आहे की नाही असा सवाल घंटागाडीवरील कामगारांनी उपस्थित केला. आधीच शहरात कचरा संकलनाबाबत नियोजन कोलमडलेलं असतं. लोकांच्या तक्रारीनंतर पावलं उचलली जातात. अशावेळी घंटागाडी कामगारांनी काम बंद आंदोलन केलं तर परिस्थिती आणखी कठीण होईल अशा प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आल्या.